सध्या बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्याबद्दल सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आहे. या सोहळ्याशी निगडीत अनेक गोष्टी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना देखील दिसत आहेत. त्यातीलच एक म्हणजे सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होतीये, ज्यामध्ये असं म्हटलं गेलंय की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामाच्या चित्रासह पाचशे रुपयांची नवीन नोट जारी करणार आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्री राम मंदिराचा सोहळा होत असताना भगवान श्री राम आणि अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या राम मंदिराच्या फोटोसह पाचशे रुपयांच्या नोटेचा फोटो व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये महात्मा गांधींऐवजी भगवान श्री रामाचा फोटो आहे असा दावा केला जात आहे की राम मंदिराच्या सोहळ्यापूर्वी सरकारने नवीन नोटांवरून महात्मा गांधींचे चित्र काढून त्या जागी भगवान श्री रामाचे चित्र लावण्याचा निर्णय घेतला आहे. जरी सोशल मीडियावर ही पोस्ट व्हायरल होत असली तरी मात्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून प्रभू श्री रामाचे चित्र असलेल्या पाचशे रुपयांच्या नव्या नोटेबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. भगवान श्री रामाच्या फोटोसह व्हायरल होत असलेली पाचशे रुपयांची नोट बनावट असून सोशल मीडियावर फिरणारी ही पोस्ट फेक आहे. याआधी देखील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जागी आणखी काही चित्रांसह पाचशे रुपयांच्या नव्या नोटा बाजारात येणार असल्याच्या अफवा आल्या होत्या. जून दोन हजार बावीस मध्ये आरबीआय सध्याच्या चलन आणि बँक नोटांमध्ये महात्मा गांधींचे चित्र बदलून रवींद्रनाथ टागोर आणि मिसाईल मॅन माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या चित्रांसह नवीन नोटा छापण्याचा विचार करत असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या पोस्ट देखील खोट्या होत्या. या पोस्ट व्हायरल झाल्यानंतर या वृत्ताचे खंडन करण्यासाठी आरबीआयला पुढे यावे लागले होते. त्यावेळी आरबीआयने असा कोणताही प्रस्ताव नसल्याचं सांगितलं होतं. याच पद्धतीने श्रीरामाचा फोटो असलेली नोट येणार ही बातमी देखील खोटी आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.